चांदूरबाजार तालुक्यात येत असलेल्या तळवेल या गावात तब्बल 50 वर्षापासून नागरिकांना पीआर कार्ड मिळाले नसल्याने आता ग्रामस्थ चांगले त्रस्त झाले आहेत. याच करिता गावकऱ्यांनी पंचायत समिती दाखल होऊन पीआर कार्डची मागणी केली. पीआर कार्ड नसल्याने अनेकांना घरकुल योजनेपासून वंचित राहावं लागत आहे. अशातच आता तात्काळ पीआर कार्ड बनवून द्या, अन्यथा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार अशा अल्टिमेट सुद्धा प्रशासनाला देण्यात आला आहे. यावेळी अनेकांनी आमच्या चांदूरबाजार येथील सिटी न्यूज प्रतिकडे आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
चांदूरबाजार तालुक्यातील तळवेल येथील नागरिक मोठ्या संख्येने पंचायत समितीवर धडकले. तळवेल गावात गेल्या 30 वर्षांपासून एकूण 998 कुटुंब वास्तव्यास राहत आहे. त्यापैकी 340 कुटुंबाकडे मालमत्ता पत्रक नाही, त्यामुळे त्यांना घरकुलापासून तसेच शासकीय अनुदानापासून वंचित राहावे लागत आहे.
नमस्कार, आम्ही तळवेल येथील सर्व नागरिक आज कार्यालयात जुळलेलो आहोत. आमचं असंच म्हणणं आहे की आमच्या गावात 918 कुटुंब असून 918 कुटुंबापैकी 318 कुटुंब असे आहे का त्यांच्याकडे पीआर कार्ड नाही आहे. पीआर कार्ड नसल्यामुळे त्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही, तसेच घरकुलपासून ते वंचित राहते. आणि आमच्या इथं 1970मध्ये 1986मध्ये झोपडपट्टी मिळाली होती. ती झोपडपट्टी आमच्या पूर्वजांच्या नावानं आहे. तिथं तो पूर्वजांचं नाव काढून त्यांच्या वारसा हक्कानुसार त्यांना ते जागा मिळाली पाहिजे, जेणेकरून त्यांना घरकुलाचा लाभ मिळेल आणि शासकीय योजनेचा लाभ मिळेल. याच्यासाठी निवेदन द्यासाठी आम्ही आलो. एक महिन्याच्या आत आम्ही यांना अल्टिमेटम दिलेला आहे. उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय यांना आम्ही एक महिन्याचा अल्टिमेटम दिलेला आहे. एक महिन्यात जर त्यांनी आमच्या याच्यावर निर्णय जर घेतला नाही तर आमचं आंदोलन याच्यापेक्षा तीव्र करू आणि येणाऱ्या जेवढ्या काही निवडणुका राहील विधानसभा यांच्यावर आम्ही पूर्णतः सर्व मिळून बहिष्कार टाकू.
या सर्व मागण्या घेऊन तळवेल येथील रहिवासी मोठ्या संख्येने पंचायत समितीवर धडकले व निवेदन देण्यात आले. या सर्व मागण्या पूर्ण न झाल्यास परिवारसहित उग्र आंदोलन करू असा मोठा इशारा तळवेल येथील रहिवासी सागर राजेंद्र मोहोड, प्रवीण अनिल कळसकर, विनोद कुराडे, राहुल वानखडे, दिनेश सोळंके व समस्त तळवेल येथील नागरिकांनी दिला आहे.